27 फेब्रुवारी रोजी असलेल्या मराठी राज्यभाषा दिनानिमित्त बदलापुरात मराठी बोला चळवळीला सुरुवात करण्यात आली आहे. माजी महिला मनसे शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर यांच्या संकल्पनेतून 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधत ही चळवळ सुरू करण्यात आली आहे. या स्टिकरचं अनावरण जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, शहराध्यक्ष निशांत मांडवीकर, राम जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. मराठी भाषेची आणखी जनजागृती व्हावी व प्रत्येकानं मराठीमध्येच बोलावं हाच यामागचा उद्देश. या प्रसंगी तालुका संघटक सुदाम कराळे, सुजित कराळे, सुरेश शिंदे, सातप्पा कांबळे, प्रतीक साळी, प्रतीक काळे, रसिका बिजितकर, वनिता काळे यांच्यासह इतरही पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
येत्या 27 फेब्रुवारीला मराठी राज्यभाषा दिन आपण सगळेच साजरा करणार आहोत, परंतु बदलापुरात मात्र काही दिवसांपूर्वीच याला सुरुवात झालेली आहे. मराठी बोला चळवळ या स्टिकरचं अनावरण करण्यात आले आणि आपण बघतोय जिल्हाध्यक्ष उल्हासजी भोईर यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेलं आहे. मनसेचे अनेक पदाधिकारी, शहराध्यक्ष असू देत, इतरही पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. संकल्पना ही माजी महिला शहराध्यक्ष संगीताजी चेंदवणकर यांची आहे. आता गाड्यांवरती, वाहनांवरती हे जे स्टिकर आहे ते लावण्यात येणार आहे. काय यामागचा हेतू आहे आपण अधिक माहिती घेणार आहोत. आजचे मान्यवर आपल्यासोबत उपस्थित असतील. सर, काय सांगाल, आज एक मराठी भाषेसाठी मनसेची आपुलकी नेहमीच दिसून येते, मग अध्यक्ष राजसाहेब ठाकरे असू देत किंवा इतरही पदाधिकाऱ्यांची, काय सांगाल, एक नवीन चळवळीला सुरुवात करताय?
कसं आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमच्या पक्षाचं नाव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. म्हणून आम्ही काहीतरी नवीन करत असतो, कारण आमच्या पक्षाच्या ह्याच्यात नवनिर्माण आहे. म्हणून आज आमच्या संगीताताईंनी चांगली संकल्पना राबवलेली आहे. बोला मराठी चळवळची सुरुवात करायची आहे.
मराठी बोला.
कारण कसं असतं की भाजी विक्रेता असतो मराठीच असतो, घेणारा पण मराठीच असतो.
बरोबर.
पण आपण अगोदर काय बोललो की अरे भैया भाजी कैसी ती, म्हणून हे कुठंतरी खोडून काढायचे. म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्याचा औचित्य साधून ह्या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. मी पुन्हा एकदा संगीताताईंचं अभिनंदन करतो की अशी संकल्पना त्यांनी नवीन नवीन शोधतच आहेत. ह्या मराठी भाषेच्या 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिनानिमित्त किमान 27 तारखेपर्यंत पूर्ण बदलापूर शहर हे मराठीमय व्हावं हे त्यांचं स्वप्न आहे आणि मी त्यांना तुमच्यामार्फत शुभेच्छा देतो व तूर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थात मराठीसाठी सुरू असलेला मनसेचा लढा सुरू आहे आणि यश नेहमी येतं, कारण की आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी अनेक दुकानं, आस्थापना सुद्धा त्यांच्यावरचे या ठिकाणी लावण्यात आलेले बॅनर असू द्यात ते मराठीमध्ये करावे यासाठी सुद्धा मागणी मनसे पक्षाने केली आणि त्यालासुद्धा आपण बघतो सुप्रीम कोर्टाने हिरवा कंदील दिला आणि ते मराठीमध्ये करावं अशी या ठिकाणी त्यांना सुद्धा सूचना दिला, असे आदेश काढले. आपण ज्यांची ही संकल्पना आहे त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. बदलापुरात एक नवीन चळवळ सुरू करताय, काय सांगाल?
काय इतर नागरिकांनाही आवाहन कराल आणि कशा पद्धतीची ही चळवळ आता पुढे सुरू राहणार आहे?
खरं पाहायला गेलं तर बदलापूर हे चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणारं शहर आहे. मुंबईतून बरेचसे मराठी नागरिक जे आहेत, मराठी लोकं जे आहेत, जी बदलापूर शहरामध्ये स्थलांतरित होत आहेत आणि बदलापूर शहरामध्ये बरेच परप्रांतीय देखील आहेत. परप्रांतीय असतील किंवा मराठी हा विषय थोडा हे करून बदलापूर शहरामध्ये आत्ता जसं उल्हासदादांनी सांगितलं की एखादी महिला ज्या वेळेला भाजी घ्यायला जाते किंवा फळं घ्यायला जाते त्यावेळेला ती काय रे भैया, क्या रे भैया, कैसा दिया असं जेव्हा ती बोलते तर हे कुठेतरी आपल्या लोकांकडनं थांबणं फार गरजेचं आहे. कारण मराठी हा विषय खूप महत्त्वाचा झालेला आहे बदलापूर शहरामध्ये. बरीचशी लोकं मुंबईतून येत असल्याकारणाने आणि मनसे पक्ष हा बदलापूर शहरामध्ये फक्त आंदोलनं न करता अशा प्रकारच्या संकल्पना आम्ही चालू केलेल्या आहेत की ज्यामुळे बदलापूर शहरामध्ये अजून काही दिवसांनी म्हणजे 27 तारीख तर अजून खूप वेळ आहे, पण आम्ही आजपासूनच हा कार्यक्रम चालू केलेला आहे. तर आपल्या माध्यमातून मी सर्व बदलापूर शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती करीन की आपण जास्तीत जास्त स्टिकर हे आमच्या पदाधिकाऱ्यांकडनं घेऊन जावेत.
कुठे कुठे लावण्यात येणार आहे?
सर्व रिक्षा चालक मालक संघटना ज्या आहेत त्या संघटनांच्या अध्यक्षांना मी उद्यापासून भेटायला सुरुवात करणार आहे. मला बऱ्याच जणांना मी कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलेलं आहे की ताई आमच्याकडे स्टिकर द्या, आम्ही आमच्या रिक्षांना लावू. तर हे स्टिकर जास्तीत जास्त बदलापूर शहरामध्ये लागावेत यासाठी मी आपल्या माध्यमातून त्या रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष असतील किंवा तरुण पिढी जी असेल, जे बाईकवरून फिरतात मुलं, त्यांना विनंती करीन की आपण पण ह्या संकल्पनेला हातभार लावावा आणि महाराष्ट्र निर्माण सेनेची जी संकल्पना आहे ही पूर्ण बदलापूर शहरामध्ये राबवण्यासाठी जो काही आम्ही प्रयत्न करतोय त्या प्रयत्नासाठी साथ द्यावी.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.